श्री शावरसिध्द हायस्कूल येथे शिक्षण सप्ताहास प्रारंभ. शासनाच्या शिक्षण विभागाकडून दिनांक 22 जुलै ते 28 जुलै 2024 दरम्यान राज्यातील प्रत्येक शाळेत शिक्षण सप्ताहाला सुरुवात झाली असून शिक्षण सप्ताहाचा आज पहिला दिवस होता. या उपक्रमांतर्गत दक्षिण सोलापूर तालुक्यातील आचेगाव येथील श्री शावरसिध्द प्रशालेत शिक्षण सप्ताहाचे उद्घाटन प्रशालेचे मुख्याध्यापक इब्राहिम बिरादार यांच्या हस्ते करण्यात आले. प्रत्येक मूल आनंदाने शिकले पाहिजे, शिक्षण क्षेत्रात होणाऱ्या बदलानुसार प्रत्येक मूल बदलले पाहिजे व माहिती आणि तंत्रज्ञानाचा वापर करून कौशल्याभिमुख शिक्षण घेतले पाहिजे, असे प्रतिपादन प्रशालेचे मुख्याध्यापक यांनी यावेळी केले. तत्पूर्वी शिक्षण सप्ताहाची रूपरेषा प्रशालेचे पर्यवेक्षक बसवेश्वर पाटील यांनी केले. या कार्यक्रमास प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख संजना कोरे यांनी केले, तर शेवटी आभार अनिल पाटील यांनी मानले.
नमस्कार, मी संजना कोरे, शावरसिध्द हायस्कूल आचेगाव या ठिकाणी सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे आणि शासनाने दिलेल्या निर्देशानुसार शिक्षण सप्ताह 22 जुलै ते 28 जुलैपर्यंत चालू आहे. त्यापैकी आजचा शिक्षण सप्ताहाचा अध्ययन अध्यापन शिक्षण सप्ताह पहिला दिवस. आजच्या या पहिल्या दिवसामध्ये आम्ही आज सकाळी आमच्या मराठी विषय असो किंवा गणित विषय असो, आमच्याशी संबंधित शैक्षणिक पेटी शासनाने जी दिलेली आहे, शैक्षणिक साहित्याची पेटी, त्या साहित्याचा वापर करून वर्गामध्ये मुलांना अध्यापन केलेले आहे आणि त्या अध्यापनानुसार मुलांनी देखील अध्ययन केलेलं आहे. आणि तसंच दुपारनंतरच्या सत्रामध्ये आम्ही मुलांच्या आजच्या शिक्षण सप्ताहाच्या पहिल्या दिवसामध्ये वाचन हा उपक्रम घेणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी बसवेश्वर पाटील, श्री शावरसिध्द हायस्कूल आचेगाव पर्यवेक्षक म्हणून मी बोलत आहे. आज शाळा सप्ताह, शिक्षण सप्ताह या निमित्तानं आज जे आमच्या प्रशालेमध्ये शिक्षकांनी जे काही अध्ययन साहित्य हे उपक्रम होतं, त्या दृष्टीनं मी प्रत्येक वर्गात जाऊन सर्व शिक्षकांची पाहणी केलं, विद्यार्थ्यांची पाहणी केलं. व्यवस्थितरित्या ते शैक्षणिक साहित्याचा वापर कसा करावा आणि त्याच्यापासून आपल्याला किती ज्ञान प्राप्त होतं हे शिक्षकांनी मुलांना पटवून सांगत होते. आणि मी प्रत्येक वर्गात जाऊन सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांचे तासाचं निरीक्षण केलं आणि मला उत्तमरित्या ते काम करत असताना दिसून आले. ओके, धन्यवाद.